चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचला. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये भयंकर घटणार आहे या ठिकाणी कांद्याची विक्री. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये भयंकर घटणार आहे या ठिकाणी कांद्याची विक्री. पण दिवाळीनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे दिवाळीनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये भयंकर घटणार आहे या ठिकाणी कांद्याची विक्री. आणि दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये भयंकर प्रमाणात जी कांद्याची विक्री घटणार आहे, तर याचा मग भविष्यात दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम, आणि या परिणामामुळे अखेर दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा किती वाढणार आणि या तेजीमध्ये मग दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा हाच प्रश्न पडला असेल आणि आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जर याच प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर मला वाटते यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की या ठिकाणी व्हिडिओस एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या ठिकाणी व्हिडिओला एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये भयंकर घटणार आहे या ठिकाणी कांद्याची विक्री.
पण दिवाळीनंतर आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटणार आहे या ठिकाणी कांद्याची विक्री आणि दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची विक्री प्रचंड प्रमाणात घटणार आहे, तर याचा दिवाळीनंतर कांद्याच्या दरावरती कसा परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा भाव हा किती वाढणार आणि कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार. चला तर मग या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक उत्तरे. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये संथ गतीने का होईना पण कांद्याची विक्री ही कमी होत चालली. जर आपण सर्वांनी बघितलं तर उन्हाळी कांद्याचा जो शिल्लक साठा आहे तो निच्चांकी स्तरावरती पोहोचला. असं मानल्या जात आहे की दोन चार टक्के जर बाजू सोडली तर दिवाळीनंतर उन्हाळी कांदा हा या ठिकाणी संपुष्टात येणार आहे आणि जो खरीपचा कांदा आहे आणि जो लेट खरीपचा कांदा आहे यांचं उत्पादन यंदाच्या वर्षी प्रचंड घटले, याच्यामुळे याची सुद्धा आवक या ठिकाणी मागच्या वर्षीच्या तुलनेत प्रचंड प्रमाणात घटणार आहे. या दोन महत्त्वाच्या कारणांमुळे आपल्या सर्वांना दिवाळीनंतर कांद्याची आवक ही भयंकर प्रमाणात घटताना दिसणार आहे आणि दुसरीकडे कांद्याची मागणी मात्र या ठिकाणी प्रचंड प्रमाणात वाढताना दिसणार आहे. याच्यामुळे कुठेतरी कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये दिवाळीनंतर आपल्या सर्वांना प्रचंड गॅप निर्माण होताना दिसणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे हा गॅप कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी आणण्यासाठी कारणीभूत ठरणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर दिवाळीनंतर कांद्याचा बाजारभाव या प्रचंड तेजीमध्ये सुरुवातीला दोन हजार आणि त्यानंतर पंचवीसशे पार गेला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं आहे या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत. अशा परिस्थितीत आपण दोन हजाराचा भाव मिळाला की तिथून कांद्याची विक्री ही प्रत्येक तेजी टप्प्याटप्प्यानं करावी, ज्यामुळे होईल आपला फायदा. एवढे दिवस जसे थांबला तसा आपण लो क्वालिटीचा कांदा विक्री करा सध्या व बाकी जो चांगला कांदा आहे तो दिवाळीनंतर टप्प्याटप्प्याने विका, तुमचा होईल खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra.
व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर आपला मित्र Uday lad व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.